एक नेता विरुद्ध अभिनेता ही लढत तुम्ही कसं बघा?
मी असं आहे की पवार साहेबांना कोणतरी बकरा बघतच होते ते, कारण कोणी माणूसच नव्हतं त्यांच्यासमोर. अशा वेळेस यांच्या जाळ्यात सापडले कोल्हे. आणि म्हणून मी तिथे बोलताना असंही म्हटलं, अरे बाबा कोण होता असं तू, काय झाला असं तू, अरे वेड्या कसा वाया गेला असं तू, अशी अवस्था आहे खरी इलेक्शन नंतर त्यांच्या लक्षात येईल. आणि दुसरी एक आणखी एक महत्वाची गोष्ट, नेता अभिनेता ठीक आहे, पण त्यांना प्रसिद्धी मिळाली आहे ती कशामुळे मिळाली? त्यांना प्रसिद्धी मिळाली ती संभाजी राजांची भूमिका साकार कर. संभाजी महाराज म्हणजे या जगातलं निष्ठेचं प्रतीक, स्वतःचं बलिदान केलं आयुष्याचं, परंतु निष्ठा बदलली नाही. आणि तुम्ही थोड्याशा स्वार्थापोटी जर निष्ठा बदलत असाल तर त्या व्यक्तिरेखेची जी काही भूमिका ज्याच्यामुळे तुम्ही प्रसिद्ध झाला त्या व्यक्तिरेखेवर अन्याय केला असं माझं मत आहे. लोक योग्य वेळी विचार करतील. आणि हे पाच हे काय पहिली वेळ नाही, अशी चूक समाजाने त्या काळामध्ये बोरिवलीला केली होती. आढळरावांची गोष्ट वेगळीच आहे, इथे दहा अकरा लाख मतं आढळरावांना मिळतील, त्यामुळे तो प्रश्न नाही, गेल्या वेळेपेक्षा जास्त लीड मिळून मिळेल. पण बोरिवलीला असंच झालं तर राम नाईकांच्या समोर गोविंदाला उभं केलं होतं, लोकांनी क्रेजमध्ये आलं, गोविंदाला निवडून दिलं. आणि समर्पित आयुष्य जगणारे राम नाईक, समर्पित पूर्ण आयुष्य समाजाला समर्पण केलेले, ते पडले, त्यांचं नुकसान नाही झालं, पार्टीने त्यांना रिइन्स्टेट केलं, राज्यपाल झाले, सगळं ठीक आहे. पण नुकसान कोणाचं झालं? समाजाचं झालं. की एक इतका समर्पित आयुष्य असणारा माणूस त्याला समाज मुकला गेला. आणि म्हणून मला वाटत नाही की ही हत्ती बोरिवलीसारखा भाग नाही, हा ग्रामीण भागात शेतकरी, कष्टकरी सर्व मंडळी आहेत, जरी शेतात काम करत असतील तरी विचाराने प्रगल्भ असणारी सगळी शेतकरी मंडळी आहेत. काही ना काहीतरी वैचारिक बेस, जरी साधी मंडळी असतील तरी वैचारिक बेस आणि विचाराची बैठक असणारी मंडळी आहेत संपूर्ण या भागामध्ये. मला अजिबात वाटत नाही की निव्वळ त्याच्या अभिनेता या पदावर आणि या शोवर लोक मतदान करतील, मला अजिबात वाटत नाही. आणि म्हणून परत एकदा सांगतो की ही निवडणूक ही डॉक्टर कोल्हे आणि शिवाजीराव आढळराव यांच्यामध्ये नसून मोदी वर्सेस काँग्रेस आणि शरद शरद पवार अशी लढत आहे. देशाला एक स्वाभिमानाचा विचार देणारी आणि दुसऱ्या बाजूने निव्वळ पाकिस्तानचे लाड करणारे अशा पद्धतीची ही लढाई. लोक योग्य विचार करतील, मला जरासुद्धा त्याच्यामध्ये भीती वाटते.